जय शिवराय मित्रांनो, आज आपण वरळी किल्ल्याला भेट देणार आहोत. वरळीला जाण्यासाठी आम्ही अटल सेतू मार्गाचा अवलंब केला. या मार्गाने गेल्यास अर्धा पाऊण तासात आपण मुंबईला पोचतो आणि मुंबई सेंट्रलला थोडं काम असल्यामुळे आम्ही अगोदर मुंबई सेंट्रल करायचं ठरवलं. मुंबई ड्रीम सिटी. इथे कितीतरी लोक स्वप्न उराशी बाळगून येतात. काही लोक स्वप्न पूर्ण करतात तर काही आयुष्यभर स्वप्नांच्या मागे धावतात. मुंबई मुंबई जगायला शिकवते. मुंबई शब्दात सांगणं अवघड आहे. मुंबई कळायची म्हणजे इथं येऊन जगलं पाहिजे, दादरच्या पुलावर धावलं पाहिजे, वडापाव खाऊन दिवस ढकलायला पाहिजे आणि घामाच्या धारात अक्षरशः न्हावून निघालं पाहिजे. आणि मुंबई ही धावणाऱ्याची आहे, थांबला तो संपला. आम्ही मरीन लाईनने कोस्टल वेच्या मार्गाने वरळी गाठायचं ठरवलं. समुद्राखालून जाणाऱ्या बोगद्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच प्रवेश करणार होतो. या कोस्टल रोडमुळे मरीन ड्राईव्ह ते वरळी हा चाळीस मिनिटाचा प्रवास अगदी आठ ते नऊ मिनिटात होतो. हा कोस्टल रोड संपला की आपण डायरेक्ट बाहेर पडतो ते म्हणजे हाजी अलीलाच. नंतर वरळी सीफेसवरून इंडियन कोस्ट गार्डच्या इमारतीच्या बाजूने आपण वरळी गावात प्रवेश करतो. वरळी कोळीवाड्यात नेणारा हा रस्ता खूपच अरुंद आहे आणि बाजूबाजूला खूपच बाईक लावलेल्या असतात, त्यामुळे खूप हळूवार सावकाश जावे लागते. वरळीमध्ये खूप छोट्या छोट्या गल्ल्या आहेत. रेल्वेचे डब्बे जसे जोडावे तशा जोडलेल्या खूप छोट्या छोट्या खोल्या दिसतात, पण याच खोल्यात खूप मोठी मोठी स्वप्न बघणारी माणसं आनंदात सुखात पहुडलेली दिसतात. या लोकांच्या खोल्या जरी छोट्या छोट्या असल्या ना तरी मनं खूप मोठी आहेत. यांचं प्रेम आणि आदरातिथ्य बघून तुम्ही अगदी भारावून जाल. मुंबई हे शहर पूर्वी सात बेटे एकत्र करून बनवलेले आहे आणि तेथे समुद्र असल्यामुळे येथे एकूण अकरा किल्ले बांधण्यात आले. त्यापैकीच वरळी किल्ला हा एक आहे. काही इतिहासकार म्हणतात की हा किल्ला पंधराव्या शतकात पोर्तुगीजांनी बांधला, पण हा किल्ला ब्रिटिशांच्या काळात म्हणजे सोळाशे पंच्याहत्तरमध्ये ब्रिटिशांनी वरळी भागात समुद्राच्या भुशिरावर माहीम खाडीवर होत असलेल्या विदेशी व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी बांधला. वरळी गावाच्या एका टोकाला हा किल्ला अगदी दिमाखात उभा आहे. किल्ला आजही खूप चांगल्या स्थितीत बघायला मिळते. किल्ल्याची भक्कम तटबंदी आणि मजबूती बघूनच लक्षात येते.
या गेटमधून आपली एंट्री या किल्ल्यात होते. या किल्ल्यामध्ये आल्यानंतर आपल्याला एक छोटंसं मंदिर बांधलेलं पाहायला मिळतं आणि या मंदिरात शेंदूर लावलेली हनुमंताची मूर्ती पाहायला मिळते. या किल्ल्यामध्ये कोळीवाड्यातील लोकांच्यासाठी बांधलेली व्यायामशाळा आहे, जी किल्ल्यामध्ये प्रवेश करताच पाहायला मिळते. आणि इथेच आपल्याला शिवाजी महाराज यांच्या निष्पक्षपणा या गुणांचे स्मरण करा अशी तसबीर लावलेली आहे. या किल्ल्यामध्ये अजून एक आकर्षण म्हणजे आपल्याला इथे सभोवताली जरी खारं पाणी असलं तरी एक गोड्या पाण्याची विहीर पाहायला मिळते आणि त्यामध्ये मासेसुद्धा पाहायला मिळतात. मुंबईमध्ये गोड्या पाण्याची विहीर असलेला हा एकमेव किल्ला आहे. किल्ल्यामध्ये तटावर चढण्यासाठी काही पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला किल्ल्याच्या आजूबाजूचे सौंदर्य पाहायला मिळते आणि त्याचबरोबर या तटावरून आपल्याला पूर्ण किल्ल्याला फेरीसुद्धा मारता येते. इथून आपल्याला वरळी bandre sealink आणि निळाशार अथांग पसरलेल्या समुद्राचा एक विहंगम दृश्य नजरेस पडतो. किल्ल्यावरून आपल्याला बांद्रा समूह, माहीम खाडीचा परिसर, दादर चौपाटी आणि मुंबईतील टोलेजंग इमारतींचे विलोभनीय दृश्य दृष्टीस पडते. समुद्राचं निळाशार पाणी आणि ह्या उंच उंच इमारती पाहताना डोळे अगदी सुखावून जातात. या किल्ल्याला भक्कम अशी तटबंदी, त्रिकोणी आकाराचा एक बुरुज आणि या बुरुजावर एका कोपऱ्यामध्ये एक मनोरा आहे, ज्याचा उपयोग पूर्वीच्या काळी घंटा बांधण्यासाठी केला जात होता. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजांनी वरळी किल्ल्याचा वापर एक तुरुंग म्हणून करण्यास सुरुवात केली. अनेक स्वातंत्र्य सैनिकांना या किल्ल्यात कैदेत ठेवण्यात आले. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा हा किल्ला भारतीय लष्कराच्या ताब्यात आला. या किल्ल्यावरून आपल्याला चारही बाजूचे सौंदर्य निहाळता येते. या किल्ल्यावरून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहणे म्हणजे एक पर्वणीच असते. मित्रांनो, या पूर्ण किल्ल्याची साफसफाई आणि देखभाल करण्याचं काम हा समोर जो हसतमुख माणूस दिसतोय ना, डॅनी, तो करतो. याचं सगळं श्रेय त्यालाच द्यावे लागेल. किल्ल्याच्या खाली आल्यावर एक चर्च दिसले. गावातील ख्रिश्चन कोळी मासेमारीच्या हंगामाची सुरुवात म्हणून इथे सामूहिक धारणा करतात.
चर्चचा थोडेसे पुढे आल्यावर वेताळ देवाचे मंदिर दिसले. गावातील लोक मासेमारीला जाण्यापूर्वी या देवाची प्रार्थना करतात आणि मासेमारीवरून परतल्यावर कृतज्ञता व्यक्त करतात. मंदिराच्या बाहेर एक देवकाठी आणि भगव्या रंगात रंगवलेला एक लाकडी खांब आहे, जिथे नारळी पौर्णिमा आणि पौष पौर्णिमाला ध्वजारोहण केले जाते. मित्रांनो, हा जो भाग बघताय ना, इथे सकाळी सकाळी खूप रेलचेल असते. मासेमारी करून आलेल्या बोटी आणि ते कोळी लोक आणि त्यांचे मासे. काही माशांचा लिलाव इथे होतो तर काही मासे विकण्यासाठी बाजारात नेले जातात. मित्रांनो, इथून दिसणारे प्रत्येक व्ह्यू म्हणजे एक सुंदर पेंटिंग आहे. मला संध्याकाळी लगेच परतायचं होतं, नाहीतर ही समोरची बोट बघताय ना, या बोटीने आम्हाला समुद्रात फेरफटका मारता आला असता. किल्ल्याच्या खाली आपल्याला इथे दारुगोळा ठेवण्याचे कोठार बघायला भेटतात. या पूर्ण किल्ल्याची सफर करून आम्ही घरचा रस्ता धरला. तर मित्रांनो, तुम्हाला हा मुंबई शहरातला वरळीचा किल्ला, वरळी गाव, वरळीचा समुद्र कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.